तर मित्रांनो, झाली वज्रेश्वरी. आता आपण जाणार आहोत मराठपाडा. तर चला तर शिवाजी महाराजांचं तिथे आहे. आपल्या गाडीवर घेतलं हार लावायला, बघू शकता हार लावायला घेतलेला आहे. आणि आता आपण जाणार आहोत इक्कोमध्ये. इकडे तंबाखू भरले. चला मित्रांनो, तर चला तर हे बघू शकतो इक्कोमध्ये बसल्यात. आता मी पण चढतो, येतो चढायला बा पायऱ्या कशा नको म्हणून. आता इथे पाय पुसून ठेवले, पाय पुसून गोड फुटाणे घेतले. चला तर आता
पाय पुस ना, चटे बसायचे.
फोटो आहे. हो. चला तर मित्रांनो, आता आपण जाऊया. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे कुठे? चला तर आता आपण जाणार आहोत.
बोर्ड येऊ दे ना मग कर. आम्ही पण जातो ना.
कोण रे आला तो?
मित्रांनो, चला तर आता आपण आलो मराठी पाडा. हा बघा. चला तर आता आपण उतरणार आहोत. इकडे हॉटेल आहे बघा, इकडे मराठा पाडा आहे. चला तर आता आपण बघूया. मित्रांनो, बघू शकता किती गर्दी आहे मराठा पाड्यात. हे बघा, इथं आपली गाडी ती आता निसटली असती खूप जोरात. आणि आपण इकडे आता मराठी पाड्यात आपला हत्ती बघू शकता पुढे ते हत्ती. आपला एक माधुरी हत्ती पण गेलाय नाशिक करून. त्याला लवकर आणायचा प्रयत्न पण करत राहा, असेच कमेंट करीत राहा. स्वच्छ गृह कारागर पार्किंग बाय.
आम्ही आलो आहे मराठवाडा.
आता हे आपल्याला थोडीशी माहिती देणार आहे.
आपण आतमध्ये जाऊया आता. हे बघा, माझ्या हातात आहे फरक ती माधुरी हत्ती.
हे माधुरी हत्ती, हे घोडा आहे. आता थोडीशी आपण याच्याकडे माहिती घेऊया. बोल चल.
माहिती, हा माहिती.
हा, बोल. मित्रांनो, काय भारी आहे. हा हा, हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तीपीठ शिव थांब. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असे तुमच्या ब्लॉग येत राहणार.
बघा, असं क्लिक कर.
हां मित्रांनो, चला तर मी माझ्या फोनमध्ये काढतो त्याचे फोटो, तर त्याच्या फोनमध्ये काढतो. थांबा मित्रांनो, आता बघायचं शायनिंग. हा हा हा, क्या स्वाद आहे. तर आता मी माझ्या फोनमध्ये. चला तर मित्रांनो, आपण फोटो काढून भेटतो. मित्रांनो बघा, मित्रांनो, एकदम बेस्ट हा मंदिर आहे ना, एकदम भारी. छोटच आहे, राजाच आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. इकडे बघू शकता, इकडे बघा बघा मित्रांनो, काय हा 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 भारी व्ह्यू आहे मित्रांनो. हे बघा, तुम्हाला तिकडे पण दाखवतो, इकडे पण दाखवतो. चला सर्वकडे दाखवतो. बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो, इथे वरती जायला रस्ते हा बघा, पण आपण वरती नाही जाणार. चला तर आता आपण बाहेर जाऊया. बघा आणि मित्रांनो, हे बघा राजांची मूर्ती. आपण इथे वरती जाऊया, चला याच्यासोबत. चला, इथे खूप गार गार वाटतंय. चला इकडे बघा. मित्रांनो, इकडे बघा बाहेरचा व्ह्यू. हे बघा, इथे फोटो काढतात. इकडे असं चालायला आहे. इकडे गाव आहे, इकडे शेती लावतात. हे बघा, इसी पण आहे. हे बघा, मराठपाडा, मराठी पाडा. तर मित्रांनो, खूप असं भारी मंदिर आहे. इकडे बघा, बाहेरून पण बघा. हा बघा, इथं पण दरवाजा आहे. इकडे असं स्नॅप चालू आहेत. चला तर मित्रांनो,
व्यवस्थित काढ ना, बघण्यासारखं दाखव.
चला तर मित्रांनो, मित्रांनो, राजांची मूर्ती बघा. चला तर मित्रांनो, थोडा बघा. मित्रांनो, आता आम्ही चाललो वरती. चला तर तुम्हाला मी अख्खा वरचा वरचा फिरवतो. वरचा वरचा वरचा. याचा काय फोटो झालं, नुसतं डोक्यात जाते. यांचं काय फोटो झालं. अरे वा, आमची मंडळी बघा इकडे उभीच आहे. चला, हे काय ऐकत नाही बा. इकडून हे काढते, तिकडून ते काढते. वा, आ हा हा. समोर पण एक ब्लॉगर आहे, त्याचं नाव काय माहीत नाही. इकडे पाहू शकता, मंदिरवर तुम्ही दाखवतो. हा बघा, एक एक आलता कोणतरी विचारायला, बोलतो तुझं नाव काय, तुला मी सबस्क्राईब करतो. चला तर मित्रांनो, आपण आता जाऊया. तिकडे मामासं उतरलेले आहेत खालती. नाही, यांची इथे फोटो चालू आहेत. ए मामासं उतरलं खाली. चला चला तर मित्रांनो, इकडे यांचे फोटो झाले. चला. चला तर आता आपण जाऊया तिथे. फोटो पण चालू बघा. इकडचा झाला आता फिरवण्याचा, आता इकडे आतमधला फिरवतो तुम्हाला. चला तर मामांच्याकडून जायला सगळ्यात दिसेल आपल्याला. हो, टेन्शन नका घेऊ. चलो, आतमध्ये काय?
भेटलेले मोठे.
मित्रांनो, हे बघा. चला तर मित्रांनो, आता
इकडे ना.
हे बघा, अशी माझी शेवटी टक्क्यातून टक्के बघा. चला तर मित्रांनो, इकडे बघा. हे बघा, तुम्ही पण इथे या. एक दिवस तुम्ही पण या कधीतरी. तुम्ही बोलाल वा, एक नंबर या. हे बघा शकता इकडे शिवाजी महाराजचे तलवारी आहेत. बघू शकता. बघा, आपल्याला जावं लवकर subscribe करा. मित्रांनो, सगळे निघलेले आहेत आता घरी. आता आपण पण जाऊया. आम्हाला एक ब्लॉगर भेटला, त्याचं नाव पण आम्ही विचारलं काय, त्याने नाव पण सांगितलं. चला तर आता आपण जाऊया. हे बघू शकता लास्ट.
तर आपण आता बोलवायला जायला लागेल. चला तर आता मित्रांनो, इथे चपली बिपली लावायला अख्खी सोय केली, हे बघा. चला तर आता आपण बाहेर जाऊया. सॉरी, बाहेर नाही, घरी जाऊया. चलो. हे बघू शकता आपलं टेम्पो. तर ती आपली म्हणजे मामाची ती आपली घरी आहे. तर आल्यावर आपण भेटूया. चला, इकडे बघू शकता, इथे शेता कशी होतात. चला तर गाईज, बाय, नंतर भेटू.